कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यामधून आजची सर्वात मोठी बातमी समोर येते. रायगड पोलिसांनी बनावट नोटांच्या छपाई आणि व्यवहाराचा एक मोठा रॅकेट उद्ध्वस्त करत जिल्ह्यात खळबळ उडवून दिलेली आहे. अलिबाग येथील मयेकरवाडा परिसरातून तब्बल बारा लाख रुपये अधिक किमतीच्या बनावट चलनी नोटा जप्त केलेल्या आहेत. या प्रकरणी मुख्य आरोपी भूषण विजय पतंगे याला पोलिसांनी मोठ्या शिताफीने अटक केली आहे. पोलिसांनी ही कारवाई गुप्त माहितीच्या आधारे केली आहे. पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किशोर साळे आणि त्यांच्या पथकाने ही धडक मोहीम यशस्वी केली आहे. सुरुवातीला पोलिसांनी चार लाखाहून अधिक रुपयांच्या बनावट नोटा हस्तगत केल्या होत्या. मात्र सखोल तपासानंतर जप्त केलेल्या नोटांचा आकडा आता बारा लाखावरती पोहोचलेला आहे. आरोपींकडून बनावट नोटा छापण्यासाठी वापरले जाणारे प्रिंटर, कागद आणि इतर साहित्यही मोठ्या प्रमाणात जप्त करण्यात आलेले आहेत. या कारवाईमुळे बनावट नोटांच्या अवैध धंद्याला मोठा चाप बसला असून पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत.
काल रात्री उशिरा अलिबाग पोलीस स्टेशनला अशी गोपनीय माहिती प्राप्त झाली होती की मायकर लाईन्स अलिबाग एरियामध्ये काय एका व्यक्तीने अ, काही बनावट नोटे आपले घरी अ, ठेवलेले आहे. अ, त्या अनुषंगाने अ, Alibag police station incharge Shri Kishor Sale ने आपली टीमसोबत जाऊन तिथे धडा टाकला आणि अ, तिथे अ, आरोपी आहे भूषण विजय पतंगे याचे अ, कस्टडीवरून अ, आपल्याला चार साडेचार लाखपेक्षा जास्तचे बनावटी नोट अ, प्राप्त झालेले आहे. त्याच्यात जवळपास सातशे त्रेचाळीस पाचशे रुपयाचे नोट, अ, सतरा दोनशे रुपयाचे नोट आणि अ, चारशे बारा अ, शंभर रुपयाचे नोट असं प्राप्त झालेले आहे. अ, याच्यात आपण पुढे तपासात निष्पन्न करणार आहोत की यांनी हे नोटं स्वतःहून बनवलेले आहे किंवा दुसरे कोणत्या ठिकाणावरून सोर्स केलेले आहे, प्लस यांनी बाकी काही लोकांना पण हे नोट पुरवलेले आहे किंवा कसं. अ, याच्यात शक्यता आहे की जर एवढं मोठी क्वांटिटीमध्ये आपल्याला आताच मिळालेले आहे तर अजूनही याच्यात नोटा वाढण्याची, बनावट नोटा वाढण्याची शक्यता आहे.